आज होता संडे, तर आमची मॉर्निंग तर एकदम निवांत अशी झाली. मग चहा नाश्ता करून घेतला, नक्षूलाही भरवलं. तर त्याला भरवताना खूप गप्पा मारावं लागतात, खूप धिंगाणा करावा लागतो. असं खेळता खेळताच मी त्याला ख भरवते. मी मोबाईल वगैरे असं काहीही त्याला दाखवत नाही, ना टी व्ही ना मोबाईल. आणि पिहूची खूप मस्ती चालू होती. आज होता फ्रेंडशिप डे, तर काय काय करायचं उद्या स्कूलमध्ये ही सगळी चर्चा चालू होती. आणि आज तिची फ्रेंड घरी आली होती. संडे टू संडे फक्त या दोघीजणी खेळतात, बाकी इतर दिवस तिला क्लासेस असताना हिला पण वेळ नसतो, मग दोघीही काही भेटत नाही. हप्त्यातून एकच दिवस भेटतात. आणि आज संडेचे खालीही मॅच चालू होती, तर रियूच्या पप्पांचाही धिंगाणा खाली चालू होता, फुटबॉल चालू होता सगळ्यांचं खेळणं. तर सगळ्यांची प्रॅक्टिस घेत होते ते. आणि हे सगळ्या गेममध्ये खूपच हुशार आहेत, सगळे गेम्स येतात त्यांना आणि खरंच खूप भारी खेळतात ते. मी सुद्धा बघतच बसते त्यां ते खेळायला जर गेले तर. आणि इकडे तर पावसाचा पत्ताच नाही आहे, मस्त कडक ऊन पडलेलं असतंय, जसं उन्हाळा चालू आहे. पावसाचा थेंबही नाही आणि आभाळही येत नाही. आता खूप जास्त गरमतंय, कूलरची कमी भासते आता. वापस पॅक करून ठेवून दिलेलं आहे कूलर, पण आता असं वाटतं की वापस काढून घ्यावं, इतकी गरमी पडली आहे. तर लेकरांच्या मुलांच्या आंघोळी वगैरे करून घेतल्या, त्यांना मस्त फ्रेश केलं. आणि रियूला खेळायचं होतं म्हणून तिची खूप गडबड चालू होती आंघोळ करण्यासाठी. तर मी आधी बाळाला घालून घेतली, कारण तो खूप धिंगाणा करतो मग आंघोळ करताना. पाणी खेळायला खूप आवडतं त्याला. तर त्याला फ्रेश वगैरे करून घेतलं आणि आंघोळ केले. आज जेवणामध्ये आंबट चुक्याची भाजी बनवत होते. तर आधी कुकर लावून घेतलं होतं मी, तर त्याच्यामध्ये मुगाची डाळ, चुकाची एक गड्डी टाकली भाजी आणि मिरच्या क कट करून टाकल्या आहे आणि शेंगदाणे टाकले आहेत.
शोनू, सोनू.
बस, बाकी काहीही टाकलं नाही आहे. मस्त दोन तीन शिट्ट्या होऊ दिल्या, नंतर त्याला छान घोटून घेतलं. माझ्याकडे रवी नाही आहे, तर मी पावभाजीचे हे मॅशर आहे त्यानेच मस्त घोटून घेतलं. आणि मग तडक्याची तयारी केली. जिरे, मोहरी आणि मिरची टाकली आहे की मला कमी तिखट होईल असं वाटलं होतं म्हणून वरतून एक मिरची टाकली आणि लसणाची फोडणी दिली मस्त. वरतून थोडंसं कोथिंबीर टाकला, धने पावडर आणि हळद, बस एवढंच. मी जास्त मसाले वगैरे काही यूज करत नाही, कारण यांना ॲसिडिटीचा त्रास होतो आणि जास्त मसाले नकोच, म्हणून मी सगळं स्किप करून टाकते आणि साधं आपलं हलकं जेवण बनवते, जे की शरीरासाठी चांगलं फायदेशीर असेल. तर बघा, मस्त आपली डाळ तयार झाली आहे, चुका डाळ. एकदा नक्की ट्राय करा, खूप चविष्ट होते.
चावलं तर स्पायडरमॅनच्या दिसायना नाही कॅमेऱ्यात.
आणि मी खाली गेले होते थोडंसं बसायला, गप्पा मारायला, तर खाली मस्त गप्पा वगैरे मारल्यात. मग घरी जायला निघाले आणि घरी मला दळण ते करून ठेवायचं होतं. आणि हे जे राशनचे तांदूळ आहेत ते मी फक्त इडली, आप्पे वगैरे असं काही साऊथ रेसिपीजसाठीच यूज करते. आणि दुसरी गोष्ट, मी याचं तांदूळचं पीठसुद्धा करून घेते तांदळाच्या भाकरीसाठी, तेही खूप आवडतात आम्हाला. अर्धे तांदूळ मी इडली त्यासाठी ठेवणार आहे, व्यवस्थित स्वच्छ निसून वगैरे, आणि अर्ध्याचं मी पीठ करून आणणार आहे.
खूप गरम गरम तांदळाच्या भाकरी खूप छान लागतात आणि आम्हाला खूप आवडतात. थंडीचं जास्त खात नाही पण. आणि आमच्या पिहू मॅडमसुद्धा मला खूप हेल्प करतात. मी जसं करेल तसे माझी ॲक्टिंग करतात. खूप गप्पा चालतात तिच्या आणि तिच्या गप्पांमध्ये माझं काम खूप फास्ट होऊन जातं. आणि नक्ष झोपलेलं होतं म्हणून एवढं निवांत बसता आलं. त्याला आधी झोपू घातला आणि नंतर मी हा दळणाचा पसारा काढला, नाही तर हे काहीच मला करू दिलेलं नसतं त्याने. आणि माझ्या मागे ड्रम आणि कूलर ठेवलेलं आहे. कूलर पॅक करून ठेवलं आहे मी मस्त. आणि ड्रम तो आडवा यासाठी केला आहे कारण नक्षू झाडांकडे जातो म्हणून आडवा टाकून देतो आम्ही, मग तो झाडांकडे जाऊ शकत नाही. आणि संध्याकाळी पाणी आलं होतं, नक्षूही जागी होता. ते मला दरवेळेला पाणी भरवायची मदत करतात, कारण मी अजून हांडे वगैरे काहीच उचलत नाही. माझं सीझर असल्यामुळे सेकंड. मी एकीकडे पुलाव केला होता, सोयाबीन पुलाव, कारण खूप लेट झालं होतं पाण्यामध्येच आम्हाला, तर मी गरम गरम तेच लावून दिलं. आणि इन्स्टंट सोयाबीन पुलाव खूप छान झाला होता. एकदा एकदम साधा सिंपल केला मी, पण खूप टेस्टी झाला होता. मस्त सगळ्यांनी ताव मारला. आणि संध्याकाळी आम्ही फ्रेंडशिप डे सेलिब्रेट केला. तर पिहूनी नक्षूला घातलं आणि यांनी एकच मोठं आणलं होतं माझ्यासाठी. तर पिहूला म्हटलं होतं तू छोटं घाल मम्मीला, तर ती अजिबात ऐकत नव्हती. तर मी यांनी घातलेलं पुन्हा काढला आणि पिहूने मला पुन्हा तेच घातलं. तर असा होता आमचा आजचा फ्रेंडशिप डे आणि संडे.
हॅपी फ्रेंडशिप डे.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
जातं का माझ्या हाताचं नाही आहे.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Thank you.